नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहेत गावठी नवधारी भेंडे आणि कोळंबी याचा रस्सा बघणार आहेत. त्याच्यासाठी आपण हे नवधारी हे नवधारी भेंडे घेतलेले आहेत. हे गावठी कोळंबट आहे खाडीचं आणि टॅमॅट एक टॅमॅटो, दोन कांदे, मसाला, हळद, गरम मसाला आणि हे हिरवं वाटण. ह्याच्यामध्ये आपण अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा ठेचलेला बारीक ठेचून घेतलेला लसूण घालूया. हे साहित्य सांगितलं नाही. हे हिरवं वाटण घालायचं. लसूण लाल झाला का हिरवं वाटण घालायचं. लसूण थोडा लालसर तांबूस कलरवर परतून घ्यायचा आणि वाटण पण. आता ह्याच्यामध्ये आपण हे कांदे कापलेले दोन ते घालूया. ह्याच्यामध्ये थोडा कांदा शिजू द्यायचा. तर कांदा जास्त पण नरम लालसर नाही करायचा, असा भाजीत तो दाताखाली आला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये आपण चार पाच चमचे मसाला घातलेला आहे. मसाला पण चांगला परतून घ्यायचा. एक चमचा हळद घालूया. दोन चमचे गरम मसाला घालूया. माझा चमचा छोटा आहे.
आता हे चांगलं परतून घ्यायचं. चांगलं तेल सुटायला लागलं साईडने, परतून झालं का मग ह्याच्यामध्ये हे आपले गावठी नवधारी भेंडे मस्त पुसून स्वच्छ करून, स्वच्छ धुवून पुसून आणि मग ते असे उभे कापलेले आहेत. जास्त लहान पण नाही करायचे, असे मीडियम कापायचे. हे आता मसाला ह्या भेंड्याला पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचा. त्याला मस्त मसाला परतून झालेला आहे, भेंड्यांना पूर्ण मसाला असा व्यवस्थित लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये आता आपण हे गरम पाणी करून घेतलेलं आहे ते घालूया आणि भेंड्याला एक असं व्यवस्थित उकळी काढून घेऊया झाकण ठेवून. आता आपल्या भेंड्याला चांगला उकळ आलेला आहे आणि भेंडे पण थोडे थोडे नरम झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हे कोळंबट घेतलेलं आहे खाडीचं, ते घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आपण हे एक टॅमॅटो घेतलेला आहे ते पण ह्याच्यामध्ये घालूया आणि याला परत एक उकळा काढून घेऊया. तर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे आगळ आहे ते घालूया. तुम्हाला जर आगळ नसेल आवडत तर तुम्ही चिंच घाला.
आणि थोडं पाणी ॲड करूया आणि याला झाकण ठेवून परत एक उकळी करूया. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. आता आपली ही भाजी तयार आहे. भेंडा आणि खाडीची कोळंबी, नवधारी भेंडी आणि खाडीची कोळंबी भाजी तयार आहे. ही बघा आपली भेंड्याची भाजी, भेंडा आणि कोळंबी, खाडीची कोळंबी तयार आहे. ह्याची तुम्हाला ही भाजी जर आवडली असेल तर तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.